सोन्याची फुलवात, चांदीचा दिवस, सोन्याची फुलवात. मी माझ्या भाषणाला करतोय सुरुवात.
सुरुवात.
नमस्कार, मी वीर नामदेव. मी आज तुम्हाला महात्मा ज्योत महात्मा नाही, सावित्रीबाई फुलेबद्दल दोन तीन शब्द सांगणार आहे. सावित्रीबाई फुले हे भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्या त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाईच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई फुले यांचे पती ज्योतिराव फुले हे होते. त्यांचा विवाह नवव्या वर्षी झाला होता. त्यांनी पहिली शाळा पुण्यातील भिडेवाडा येथे काढली मुलींसाठी. नमस्कार, मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो.
आमचं निघलं का नाही?